नमस्कार मंडळी, कसे आहात? आज आपण बनवणार आहोत गाबोळी फ्राय. ही घोळ माशाची गाबोळी मी इथे घेतली आहे. ती कशी फ्राय करायची ती पाहूया. मस्त ताजी अशी ही गाबोळी आहे. त्यासाठी इथे मी हळद पाव चमचा, धणे पावडर अर्धा चमचा, garam masala अर्धा चमचा, घरी बनवलेला मसाला मी इथे दीड चमचा घेतला आहे. बरोबर लाल मिरची पावडर एक चमचा आणि Kashmiri mirchi powder एक चमचा मी घेतली आहे. एक चमचा आलं लसूण मिरची पेस्ट, चवीनुसार मीठ आणि चिंचेचं कोळ घेऊन हे सगळं मिश्रण मिक्स करून मी ते गाभोळीला दोन्ही बाजूनी लावून घेणार आहे. तयार केलेला मसाला आपल्याला गाभोळीला दोन्ही बाजूने हलक्या हाताने लावून घ्यायचे. दोन्ही बाजूने व्यवस्थित मसाला लावून झाल्यानंतर आपल्याला अर्धा तास ते तसंच झाकून ठेवायचे. इथे मी रवा आणि भाजणीचं पीठ समप्रमाणात घेतलं आहे. त्यामध्ये मी मीठ टाकून मिक्स करून घेते. आता आपल्याला गाभोळीला दोन्ही बाजूनी रवा पिठाचं मिश्रण लावून घ्यायचंय. एका पॅनमध्ये मी दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतलंय. त्यामध्ये या गाभोळी मी फ्राय करून घेणार आहे. मीडियम फ्लेमवर दोन्ही बाजूनी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. गाबोळी फ्राय आपली तयार आहे. खायला खूपच छान लागते ही गाबोळी. नक्की करून पहा ही रेसिपी आणि हो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करा. धन्यवाद.